झालं? झालं. हं? काल अपेक्षेप्रमाणे ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या कष्टाने आणि घामाने वाढवली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला वलय मिळवून दिलं, त्या अजितदादा पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ चिन्ह हे निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. ही बातमी हा किंवा हा निर्णय जेवढं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुखावणारा होता, आनंदित करणारा होता, त्याच्यापेक्षाही जास्त संजय राजाराम राऊतला सुखावणारा आहे. मी पहिल्या दिवसापासून, अगर आपण माझ्या मागचे प्रेस काढून बघा, मी सातत्याने एक विषय सांगतोय की भांडूपचा हा शकुनी मामा ज्या ज्या घरामध्ये पाऊल टाकतोय त्या त्या घरातला फोडण्याचं काम, वाद लावण्याचं काम हा संजय राजाराम राऊत करत आहे. पहिलं ठाकरेंच्या घरामध्ये वाद लावले, तिथे हा चपट्या पायाच्या घरामध्ये जातो, किचन पर्यंत जातो आणि राजसाहेब आणि उद्धव ठाकरेंमध्ये वाद लावले आणि ठाकरेंचं घर फोडून टाकलं. मग पवार साहेबांच्या जवळ गेला आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या निमित्ताने पवार साहेबांच्या घरात यांनी यशस्वी पद्धतीने वाद लावलेले आहेत. वारंवार मी आपल्याला सांगतोय की अशा शकुनी मामाला कोणी घरात घेऊ नये. जो स्वतःच्या घर, स्वतःच्या भावाचं घर शाबूत ठेवू शकला नाही आणि काड्या लावण्याशिवाय त्याचा धंदाच चालत नाही आणि त्याच आधारे तो राजकारण करतो, हे जेवढ्या लवकर उद्धवजींना कळलं असतं, जेवढ्या लवकर पवार साहेबांना कळलं असतं, जो बाळासाहेबांना झाला नाही आणि आता त्याचा डोळा काँग्रेसवर आहे, म्हणून उरली सुरली काँग्रेस.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.